श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे आयोजित भजन स्पर्धेत पुरुष गटातून सिद्धारूढ भजनी मंडळाने तर महिला गटातून स्वरा भजनी मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष हबप अभिमन्यू महाराज डोंगरे यांच्या हस्ते विजेत्या मंडळांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. शिंदे चौकातील शिवस्मारकच्या सभागृहात या स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, सचिव गंगाधर गवसने, स्पर्धा प्रमुख आणि संचालक धनंजय कुलकर्णी उपस्थित होते. समाजात आध्यात्मिक विचार रुजावेत आणि भगवंताची भक्ती करणाऱ्या भजनी मंडळांना प्रोत्साहन मिळावं याकरिता शिवस्मारकतर्फे दरवर्षी भजन स्पर्धाचे आयोजन करण्यात येते, असे शिवस्मारकचे अध्यक्ष बंकापुरे यांनी सांगितले. या भजन स्पर्धेत प्रथम सिद्धारूढ भजनी मंडळ, द्वितीय श्री दत्तात्रय सेवा मंडळ, तृतीय जय हनुमान बाल भजनी मंडळ, महिला गट प्रथम स्वरा भजनी मंडळ, द्वितीय श्रीराम भजनी मंडळ सांगोला, तृतीय श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ. वादक गटातून बाबुराव सातारकर भजनी मंडळास पकवाज वादनासाठी गौरवण्यात आले. प्रथम विजेत्या संघास सात हजार रुपये, द्वितीय विजेत्या संघास पाच हजार रुपये तर तृतीय विजेत्या संघास तीन हजार रुपये पारितोषिक, स्मृतिचिन्ह व शिवराज्याभिषेक हे पुस्तक भेट देण्यात आले. तसेच उत्कृष्ट वादकास एक हजार रुपयांचे पारितोषिक, स्मृतिचिन्ह, श्री शिवराज्याभिषेक हे पुस्तक आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. स्पर्धेचे परीक्षण स्मिता देशपांडे आणि रंजन पंचवाडकर यांनी केले. या प्रसंगी शिवस्मारकचे व्यवस्थापक मल्लीनाथ होटकर, शंकर सोनवणे, अनिल कवडे, महादेव पवार आदी उपस्थित होते.